तरुणांनी नोकरी मागणारे नाही तर नोकरी देणारे म्हणा जिल्हाधिकारी राहुल रेखावार यांचे प्रतिपादन जिल्हाधिकारी कार्यालय इतर शासकीय विभाग व बँक यांच्या संयुक्त विद्यमानं राधानगरी येथे उद्योजक व नवउद्योजक यांच्यासाठी मार्गदर्शन मेळावा संपन्न झाला या निमित्तानं उद्योजक निर्मिती व उद्योजक उद्योग विकास वाढावा हा मुख्य हेतू असल्याचं सांगून यातून तरुणांनी नोकरी मागणारे नाही तर नोकरी देणारे बना असा संदेश जिल्हाधिकारी राहुल रेखावर यांनी योकार दिला हीच संकल्पना घेऊन या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं असल्याचं जिल्हाधिकारी मान्य राहुल रेखावर यांनी नमूद केलं यावेळी बोलताना प्रकाश आंबेडकर यांनी या कार्यक्रमाची केवळ औपचारिकता न राहता गरजूंना सर्व लाभ देण्याचा प्रयत्न करूया तसेच तालुक्यातील बहिरीबाबर येथील आदिवासी कुटुंबियांना एसटी प्रवर्गाचे दाखले मिळावे यासाठी प्राधान्यानं काम करावं अशा सूचना केल्या तर रोजगार निर्मितीसाठी नवउद्योजक युवकांना बँकांनी सर्वतोपरी आर्थिक सहकार्य करावं असं आवाहन केलं जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी संतोष पाटील प्रांताधिकारी सुशांत बनसोडे उपमुख्य कार्यकारी अधिकारी अरुण जाधव तहसीलदार अनिता देशमुख गटविकास अधिकारी डॉक्टर संदीप भंडारी लीड बँकेचे गणेश गोडसे राधानगरीचे सरपंच सविता भाटळे प्राजक्ता पताळे प्रतिभा कोरगावकर यांच्यासह मंडल अधिकारी तलाठी ग्रामसेवक उद्योजक नवउद्योजक युवक विविध विभागातील पात्र लाभार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते यावेळी बँक खातेदार रेशन कार्ड धारक आयुष्यमान भारत कार्ड गोल्डन कार्ड आधार कार्ड वाटप करण्यात आलं मराठी न्यूज न्यूजसाठी राधानगरीहून संजय कांबळे